संगमनेर तालुक्यातील रहीमपूर, मनोली, कोकणगाव या भागात झालेल्या अतिवृष्टीमुळे घराकडून शेतात जाणारा मार्ग ओढा पाण्यानं भरून गेला असल्यामुळे शेतात जाण्यास रस्ता नसल्यानं शेतीची कामं ठप्प झाली आहेत. तसेच जनावरांची उपासमार होत आहे. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनानं या ओढ्याच्या बाजूनं साईड गटार काढावी या मागणीसाठी सविता गोराणे या महिलेनं जनावरांसह मनोली ग्रामपंचायतीसमोर उपोषण सुरू केलं आहे. संगमनेर तालुक्यातील मनोली येथील सविता भीमाशंकर गोराणे यांच्या घराकडे ओढ्यापासून 40 वर्षांपूर्वीचा रस्ता आहे. ओढ्याभोवती लोकांनी अतिक्रमण केलं आहे. मात्र त्या ओढ्याला अतिवृष्टी झाली असल्यामुळे खूप पाणी आलं. त्यामुळे तेथील पाणी काढून आणि अतिक्रमण काढून सदरचा रस्ता चालू करून द्यावा. सदरच्या रस्त्यात जास्तीचं पाणी असल्यामुळे घरापासून शेतात जाण्यासाठी दुसरा कोणताही पर्याय रस्ता नाही. त्यामुळे गोठ्यातील 10 गायी आणि 6 शेळ्या यांची 5 दिवसांपासून उपासमार सुरू आहे. तरी सदरच्या रस्त्याबाबत 29 सप्टेंबरला तहसीलदार संगमनेर यांना अर्ज दिला. त्यानंतर रस्त्यावरील पाण्याची कामगार तलाठी यांनी पाहणी करून त्यावर कोणत्याही प्रकारचा मार्ग काढला नाही, म्हणून गायी आणि शेळ्या मयत झाल्या तर त्यास प्रशासन जबाबदार असेल असा इशारा दिला होता. तरीसुद्धा माझ्या अर्जाचा कोणीही विचार केला नाही, म्हणून मला नाईलाजास्तव जनावरांसह ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्याची वेळ आल्याचं या उपोषणकर्त्या महिलेने सांगितलंय.
नाव सांगा पहिल्यांदा तुमचं.
अशोक भागापराड, ग्रामपंचायत सरपंच. आज रोजी ग्रामपंचायत पुढे उपोषण बसलेलं आहे. त्यामध्ये पाणी सरांना काढून देण्यास सरपंचांनी सांगितलेलं असून दोन्ही साईडनं समोरचे लोक म्हणतात का दोन्ही साईडनं गटार काढून देण्यात यावा आणि सिमेंट पाईप टाकण्यात यावा असे सरपंचांनी सांगण्यात आलेले आहे. ते अजून ओढ्याला पाणी असल्या कारणाने पाणी जाऊन ओसरल्यानंतर ग्रामपंचायत तिथे 2 नळ्या टाकू शकते आणि गटार साईड काढून देऊ शकते. वड्याचं पाणी दोन्ही बाजूनं वड्याचं पाणी अतिक्रमण हटवणे हा विषय येता ग्रामपंचायतीकडे आलेला होता. तर ग्रामपंचायत JCB आणि पाणी काढून देण्यास तयार आहे आणि ज्या नळ्या आहेत सिमेंटच्या त्या पण देण्यास तयार आहे. तर समोरचे ते काही करून देत नाही.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.